तू बघा, काय जन्माष्टमीमुळे मार्केटमध्ये खूप गर्दी आहे. आता मेकअप करून आले, शूट करून तोंडा मला. गाईज नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि जन्माष्टमी. तर बघत राहा व्लॉग, काय होईल आज व्लॉगमध्ये. चला, हिला घेऊन चालल्या फोटोशूट करायला, शायनिंग मारायला. तू बघा, आज आमच्या इकडे मॅगी बनवत आहे आज, कोबी बिबी टाकून. भाऊला का तुला? मी आल्या आल्या भांडी घासते, भाज्या बिज्या घेऊन आले, वेफर, शिरोला. किधर से लाई? आरबाव से क्या?
नहीं, नवघर से.
नवघर से लाई. अंड काढून झालं, आता मी लिपस्टिक लावायला आले इथे.
Independence Day.
काय बोलली? परत बोल.
Happy Independence Day.
तिला इंडिपेंडन्स. बघा, पाहुणे आलेत सकाळ सकाळी आमच्या घरी. चाललो ठाण्याला. चला, पुन्हा तुम्ही आमचे रस्ते बघू शकता किती खराब झालेत. काय करायला काही आता चाललं तसं दिवस काढायचं पावसापर्यंत. एक स्लो मोशन दुसरी. आज रिक्षा भेटली आम्हाला लगेच. रिक्षा
रिक्षा भेटली, रिक्षा.
रिक्षा भेटली आम्हाला आता रस्त्यातच. तर आपण भेटू डायरेक्ट ठाण्याला. चला, ते दोन उसाचे रसचे ग्लास केले हावरीने. कसं आता मी ठाण्याला पोहोचलो, ज्यूस बीस पिला. ही बघ, पोहोचलो, लिफ्टचा वेट करतोय. लिफ्ट
आता कवा येईल?
तिला सोडून मी जाणार आहे सामान घ्यायला आजचा, कारण की आज जन्माष्टमी आहे त्यामुळे तिला मी सोडलेलं आहे. आता मी चाललो ठाण्यामध्ये, थोडं सामान घेतो आणि मग मी पण परत रेडी झाल्यावर येईल वापस फोटोशूट करायला. बाकी तिचा बघू आता कसं काय. चला कंटिन्यू बघत राहा तुम्ही ब्लॉग. लिफ्टला रोग आले, एवढी स्लो स्लो येते. आज जन्माष्टमीमध्ये खूप गर्दी दिसते ठाण्याला. कसं आता जाता जाता मला खंडोबाचं मंदिर दिसलं, त्यामुळे मी आता खंडोबाच्या दर्शन करायला आलेलो आहे. दाखवतो तुम्हाला.
त्याच्या समोर नर्मदेश्वराचं मंदिर आहे, इकडे त्या मंदिरात पण जातो, चला बघूया. हे जे ते नर्मदेश्वराचं मंदिर. काही जन्माष्टमीमुळे मार्केटमध्ये खूप गर्दी आहे आणि उद्या प्लस दही अंडे, त्यामुळे आता जास्त गर्दी. आता अर्धा रस्ता स्पेशल भाई आला होता घ्यायला, त्याला बी थोडा सामान घ्यायचा होता. मार्केटमध्ये जाम गर्दी आहे. गॅस आता फुलं घ्यायला आलोय, पूर्ण मार्केट भरलंय फुलांनी, फुलं घ्यायला. काय आता सगळं सामान घेतलं आम्ही, तर चाललो परत. आता मेकअप करून आले, शूट करून. तोंड दाखव जरा. हे का त्या मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांचा पॅकअप आता झालेला आहे.
अरे खाली बनवतस तू.
आम्ही चाललो इस्कॉन टेम्पलला पाया पडायला. हिचा गोंगाट बघा, खूप ट्रॅफिक होती, त्यामुळे आम्ही इस्कॉनला नाही गेलो. त्यामुळे चालले शॉपिंग करायला.
वहिनी कधी दाखवतो तुला.
बघू शकता गाईज, काहीतरी गुलाबजाम मट्टे बनवत लावले आहेत काही नाही.
नाही पुऱ्या
मग पुऱ्या बनवत लावल्यात, सॉरी पुऱ्या पुऱ्या पुऱ्या.
आज नाश्ता काय केलं?
तर मला वाटलं का गुलाबजाम, घरी पण नाही गेलो मी, डायरेक्ट इथं आलो. ते गोले बनवत लावले. इकडे मी कृष्णाला कपडे सगळं घेऊन आलो.
दे दो दे दो.
नाही बघा रियालिटी गाईज. ताना इस्कॉनला जाऊन आला ना, आम्हाला ट्रॅफिक भेटली म्हणून आम्हाला जायला नाही भेटला.
क्या रे, क्या रे?
मजा आहे, बहुत मजा आया गाईज. उपवास आहे आमचा. यावर ना आता यावर ते आमचा उपवास आहे म्हणून कोराचा आणि शेंगदाणा खात घेतल्यात. जन्माष्टमी आहे, इथे पुऱ्या बनवत लावल्या. हाय.
गोविंदा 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 गोविंदा.
पंखा गाईज, पंखा पंखा.
नाही, इकडे पण पुऱ्या बनवत लावला आहे.
अवतारी दिली ना.
पहिली बोलवते ना, सकाळी उपासना केला, पण वहिनीने मॅगी बनवता बनवता ठेवून अचानक उपवास धरला आहे. चांगली गोष्ट.
फ्रीजमध्ये ठेवले ती पण दाखवा ना. फ्रीज मधली मॅगी दाखवा.
जुगाड बघा काही, जुगाड बघा.
लागते खूप मस्त लागते.
ही जी बावडी आहे ना फिरणारी, ही ही वहिनीने शिवलेला आहे. ही वाली, ही वाली, ही कोणाला असा शिवून पाहिजे असेल तर डीएम करा. बघा बावली फिरते पण. चल
बाहुली पाहिजे का कपडा?
बाजूला कपडा कपडा.
तिले.
आता मी चाललो थोडा स्टॉपवर देवाचे डोळे आणायला. डोळे नाही देवाला, त्यामुळे शायनिंग बघा मागे गाईस. तर चला जाऊ आपण नाक्यावर. तर चालवायचं कमी ना असा बघायचं जास्त.
शंभर टक्के.
आता आम्ही चाललो सप्त्याच्या पाया पडायला. एवढा मोठा सप्ताह आपल्या गावात भरलेला आहे, बघू शकता. आठ दिवसाचा असतो. आत्या भेटले इकडे. नमस्कार,
नमस्कार.
बरा ना सगळा? गाईस लोक बघू शकता देवाचा तुम्ही. आमचा पेशंट आलेला आहे, ताप आले पेशंटला. आता मी ते सगळं रेडी केले देवाच्या अभिषेकसाठी. तर चला आता खाली जाऊन अभिषेक करू. मी परत कुसल बनवत लावले इकडे. तर ते सगळं घेऊन मी बसल्या देव धुवायला.
गाईज बघा आपले फॅन व्हिडिओ कॉलवर बघतात आपल्याला. त्याचा आता देवाचा अभिषेक झालेला आहे. आता आला कलर. त्याला मुकुट लावत.
<laughs>
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय झालं, आमच्या इथे सुंठ बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात कमेंट करून सांगा मला.
तुला.
तर अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे देवाची, बघू शकता. आता मी रेडी होऊन आलेलो आहे. अजून बारा नाही वाजले, आमची बाराला आरती होते आणि मग आम्ही उपवास सोडतो. सगळ्यांना भुका लागलेत म्हणून तर आरती घ्या आरती घ्या. आमची वहिनी पावणे बारा झाले, आता आम्ही आरती करून घेतो आणि मग भेटू आपण. बिगाऱ्यांची बरोबर बघा ही बघा गवळण आली आहे कृष्णाची.
काय बोल ना.
मला मला आमचा कृष्णा बघा काय सगळ्या पुरी उसल खाऊन उपास सोडलेला आहे. उपास केल्यानंतर कशी लागली बघू शकता.
नको ना यार.
आता इकडे बघ.
असं मी श्रीखंड पुरी खात आहे.
नाही, अख्खा दिवस जेवण खाऊन तरी बघ.
हम्म, उपास होता.
नाही नाही उपवास केले.
काय आमच्या नानीने शूट केलं मला, बघू शकता. नानी पण आलो होतो ब्लॉग बनवेल.
नको नको, बस जात.
आता उपास सोडून झालेला आहे. आता आपल्या गावामध्ये सप्ताह बसले, तर सप्त्यामध्ये आता बघायला चालू किती मजा आहे. तर चला बघूया किती मजा होते आपल्या सप्त्यामध्ये. चला.
आता मी घरी आलेलो आहे सप्त्यातून, एकटीच देवारात बसले बिचारी. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथेच एंड होत आहे. जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटपट करा. Bye bye.